बाबांनी काल एक तुम्हाला आचार्यांचं उदाहरण दिलं आहे, स्मृतीमध्ये आलेलं आहे. स्वतः आचार्यांना तो शिष्य म्हणतो की मी देवानं सांगितलं ऐकू, तुमचं ऐकू. म्हणजे किती महत्वाचं, म्हणजे देवांनी जे सांगितलं ते ऐका, देवानं काय केलं ते करू नका, देवांनी काय सांगितलं ते करा. ते असं सांगण्याचा उद्देश आहे. बाबा एक शेवटला प्रश्न आहे फक्त, कारण सगळे जर प्रश्न घेतो आपलं 9:30 वाजले, आपल्याला फक्त 10 मिनिटं आपल्याकडे राहिलेलं आहे.
हा
10 मिनिटामध्ये आपलं झालं पाहिजे. धर्मेंद्र विरुडकर शिवपूर नावाचा हा सदभक्त आहे. मार्गामध्ये क्रिया करताना तिथलाच रेडीमेड माल तयार असतो, तिथलाच आपल्या जवळून पैसे घेतले जातात, ही क्रिया लाभदायक आहे का?
नाही लागत, कारण ते बघा, एखाद्या पोथीमध्ये किंवा कार्यक्रमामध्ये इतर ठिकाणाहून धान्य गोळा केलेलं राहतं, तेल आणलेलं राहतं, साखर आणलेलं राहते. मग तुम्ही जाता काय किराणा घेऊन जाता का? नाही जात. किराणा रेडीमेडच असतो, म्हणजे तो कोणत्या तरी भक्तांनी द्यायला राहतो, त्याचा संकल्प सोडेल असतो. तुम्ही फक्त पैसे देतात, म्हणजे ते तुम्हाला किराणा विकतात, तुम्ही पैसे घेऊन जातात. जसं आता तुम्हाला इथून अमरावतीवरून नाशिकला जायचं आहे, तुम्ही ट्रेनचं रिझर्वेशन केलं, पैसे भरले, तिकीट काढलं. आता त्या सीटवरती दुसरा कोणी बसून प्रवास करेल का? नाही करणार ना. अगोदर त्याचा संकल्प सोडला, आता डबल संकल्प सोडण्याचा काय अर्थ राहिला? त्याच्यामुळं हा निव्वळ बिझनेस आहे आणि ती क्रिया लागत नाही, लागू शकत नाही. ज्याचा पहिला भाव, ज्यांनी संकल्प सोडला त्याची ती लागते. परंतु पूर्वीची प्रथा तशी नव्हती. पूर्वी आपण किराणा घेऊन जायचं, स्वतः हाताने बनवायचा स्वयंपाक, आणि साधू संतांमध्ये ते आपण द्यायचं. ती अर्थता होती, प्रेम होतं, आपलेपण होतं. आज आपणही फॉरवर्ड झालेलो आहे, वासनिक फॉरवर्ड झालेला आहे. बाबांना विचारता, बाबा पंगत द्यायची, तुमचे किती लोक? 25, आमचे 100 येतो, मग करून टाका. आला का लक्षात? यांनी पंगत द्यायची, साऱ्या दुनियाला माहीत राहते याची पंगत आहे, पंगत आहे, पंगत. तसा काय उपकार करू राहिला धर्मावरती. तर हे आपलं अज्ञान आहे. त्याच्यामुळं ह्या क्रियेचा जो विषय आहे हा खूप आहे आणि याच्यावरती बऱ्याचशा चर्चा झालेल्या आहे अगोदरच्या सत्संगामध्ये, तुम्ही ऐकले असेल आणि हे मी मांडत आलेलो आहे. क्रिया आत्ता क्रियेचाच विषय निघाला. क्रियेचा स्वीकार तुमच्या बदलाची नांदी आहे. क्रियेचा स्वीकार तुमच्या बदलाचं पाऊल आहे. क्रियेचा स्वीकार होईल कसं? कधी? एक तर अर्थता, प्रार्थना, नैतिकतेचं साधन असलं पाहिजे. आता इथं क्रियाच होत नाही आहे, इथं निव्वळ व्यवहार होतो. जातात, आपण पैसे देतो, घेऊन टाकतो. त्यांनी आणलेलं असतं, किराणावरून आणलेलं असतं, मागितलेलं असतं, जे आहे ते अगोदर तयार राहतं. कारण तुम्हीच ऑर्डर सोडलेली राहते का आम्ही येतोय म्हटल्यानंतर तुम्ही येऊन थोडी किराणा घेऊन देणार आहे, तुम्ही थोडी बनवणार आहे, बनवणार तर तेच आहे ना. त्याच्यामुळे ही तुम्हाला दिलेली सेवा आहे. एक तर सेवा द्यायची आणि वरून तुम्ही विचारायचं क्रियेचा स्वीकार होईल का नाही.
वस्त्रे पण देतात. तसले पण आनंद
आम्हाला पण आला बाबा. आता इथं बसलेला प्रमोदराव बनसोड, आम्ही नागराज नाव नाही घेत कुणाचं, आज इथे कुठे गेलो होतो आपण डोमेग्रामला, म्हणजे यांनी पंगत ठेवली की आम्ही पंगत करणार आहोत, त्यांनी घेतली दुसऱ्याची पंगत तिथे, आणि ते आम्हाला सांगितलं हे काय तुमची पंगत होती. आम्ही त्याला विचारलं बाबा तुम्ही काय वाटत होता, आमची पंगत आहे म्हणे, आताच दिले 10,000 रुपये. मग आता त्यांनी 10,000 रुपये द्या, आम्ही 10,000 रुपये द्या आणि आम्हाला
बघा, नैतिकता मनीष दादा, नैतिकता हा धर्माचा पाया आहे. आता सिद्धांत सांगितला ना, तो सर्वांसाठी एकच आहे. का तुम्ही नैतिकता पाळायची आणि आम्ही नाही पाळायची असं तर काही आम्हाला काही सबसिडी का? असं काही नाही.
पंगत एकच, पैसे पण वेगळे. तर ते असो आता
तर तुमची फक्त मानसिकता आहे का आम्ही पंगत दिली, आम्ही क्रिया केली, आम्ही संकल्प, ही मानसिकता आहे. त्याचा गरज असेल तिथं करा, गरज असेल तिथं द्या, परंतु गरज किती आहे हे तुम्ही ओळखणार कसे, समजणार कसं? समजत नाही म्हणून डोळस पद्धतीने धार्मिकता करणं म्हणजे धार्मिकता आहे. डोळे असून आंधळा होतो आणि बोलायला तयार होतो. आता आम्ही तुम्हाला सांगतोय बोला बोला म्हणून तुम्ही बोलू राहिले. इथं पाठीमागं फक्त हमारी सुनो, याच्या व्यतिरिक्त काय सारं कळतंय, समजतंय, सहनही होत नाही, बोलता येत नाही, अवघड ठिकाणचं दुःख नाही, बोललं तर दोषही लागेल, चार लोक लगेच आपल्याला गोळा होत्या, कशाला बोलली, कशाला बोलली, कशाला बोलला.
दोष महत्वाचा आहे.
तर हे सारं चाललंय फक्त आणि फक्त तुमच्या अज्ञानामुळं. तुम्हाला धर्म काय आहे, धर्म कशात आहे न माहिती असल्यामुळं. कालचं निरूपण त्याच्यावरच होतं, आजचं आहे, उद्याही तेच करणार आहे. तुम्ही कुठं किती उठतात धर्माच्या अनुषंगाने त्यावरती धर्म अवलंबून आहे, त्यावरती तुमची प्राप्तीसुद्धा अवलंबून आहे. झाले प्रश्न?
उर्वरित प्रश्न उद्या विचारला जाईल, आता वेळ झालेला आहे.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
पुन्हा.